मुंबई शहरात कित्येक सुंदर प्राचीन प्रार्थनास्थळे आहेत. त्यात हिंदू मंदिरं, जैन मंदिरे, ख्रिश्चन धर्माचे चर्च, पारशी धर्माचे अग्यारी, ज्यू समाजाचे सिनेगॉग किंवा सूल किंवा मंदिर अशा धार्मिक अधिष्ठान लाभलेल्या वास्तूच्या पंक्तीत बाबा हाजी अली दर्ग्याचेही समावेश केला जातो. मुंबई शहराच्या दक्षिणेकडील वरळीच्या समुद्र किनाऱ्यावरील लहानशा बेटावर अतिशय प्रतिष्ठित आणि सुप्रसिद्ध ठिकाणी हाजी अली दर्गा स्थापित केली आहे. हाजी अली दर्गा ही एक इंडो इस्लामिक वास्तुकलेचा अद्भुत सुंदर नमुना आपणास येथे पाहावयास मिळतो. या हाजी अली दर्ग्याबाबत अनेक कथा सांगितल्या जातात. काही जाणकार लोकांच्या मते बाबा हाजी अली शाह बुखारी हे उझबेकिस्तान येथून त्यांचे बंधू आणि माता यांच्या परवानगीने मुंबईत वास्तव्यात आले होते. इस्लाम धर्माचा प्रचार करण्यासाठी ते ठिकठिकाणी वास्तव्य करत होते. मात्र या ठिकाणी इस्लामचा प्रचार करतेवेळी ते कायमचे स्थानिक झाले. तर काही जाणकारांच्या मते त्यांनी त्यांच्या अनुयायांना सांगितले की माझ्या मृत्यूनंतर माझ्या शरीराचे कोठेही दफन करू नका, तर ती समुद्रात टाका आणि ज्यांना ती जेथे सापडेल तेथेच माझे दफन करा. ही आजी बाबाची इच्छा अनुयायांनी पूर्ण केली. म्हणून त्यांचे शव ज्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरील लहानशा बेटाला लागले ते हेच बेट. येथेच ही दर्गा बांधली. हीच हाजी अली दर्गा म्हणजेच पीर हाजी अली शाह बुखारी यांचे स्मारक आहे. ही दर्गा मुस्लिम बांधवांसाठी प्रार्थनास्थळ आणि मोठे श्रद्धास्थान आहे. हाजी अली दर्गा ही 300 ते 400 वर्षे इतकी पुरातन आहे. वरळी येथील समुद्र तटापासून 400 ते 500 मीटर आत एका लहानशा बेटावरील खडकावर या दर्गाचे बांधकाम केले आहे. दर्ग्यापर्यंत जाण्यासाठी 15 ते 20 फूटीचा रस्ता आहे. अत्यंत सुंदर आणि भव्य स्वरूपात बांधलेल्या या दर्ग्याचे बांधकाम पांढऱ्या शुभ्र मकराना संगमरवर वापर केला आहे. ही दर्गा इंडो इस्लामिक बांधकाम शैलीची एका उत्तम दर्जेदार नमुना असल्याने दिसून येते. तसेच याची भव्यता व पांढऱ्या शुभ्र संगमरवरी बांधकामामुळे दुरूनच हाजी अली दर्ग्याचे सुंदर दर्शन होते.
हाजी अली दर्ग्याच्या जवळपास श्री महालक्ष्मी मंदिर, race course, Hirapanna shopping mall, Nehru science centre तसेच सिद्धिविनायक मंदिर असे कितीतरी भेट देण्यासारखे ठिकाण आहेत. तसे पाहता रोजच येथे भाविकांची रेलचेल असते, पण प्रत्येक गुरुवारी आणि शुक्रवारी मोठ्या प्रमाणात भाविक दर्ग्याला भेट देण्यासाठी येतात. काही शुक्रवारी येथे विविध सूफी संगीतकार या दर्ग्यामध्ये एका बाजूस असलेल्या मोठ्या कव्वालखान्यात कव्वालीचा जंगी कार्यक्रम करत असतात. प्रत्येक धार्मिक स्थळी भाविकांना आवश्यक असलेल्या वस्तूची विक्री करणारे छोटे मोठे दुकाने थाटलेली असतात. अगदी तशीच दुकाने येथेही थाटलेली आहेत. दर्ग्याची छायाचित्रे, दर्ग्यासंबंधी सविस्तर माहिती सांगणाऱ्या सीडी, पुस्तके, फूल विक्रेते, चादर विक्रेते अशा अनेक जिन्सांनी दुकाने सजून ठेवलेली असतात. येथे असणारी उंच मिनार ही पांढऱ्या शुभ्र संगमरवरी बांधकामयुक्त आहे. असे म्हणतात की ह्या मिनारच्या बांधकामात कोणतेही स्टील किंवा लोखंड वापरण्यात आले नाही, तरी सुद्धा ती कसल्याही भूकंपाचा सामना करण्यासाठी सज्ज असते. या मिनारची उंची 85 मीटरच्या आसपास असून ती लांबूनही आपल्या नजरेत पडते. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.